श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे तुळशी विवाह. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता काही ठिकाणी तुळशी विवाह हा केला जातो तर काही ठिकाणी तुळशी विवाह हा केला जात नाही. अगदी तुमच्या घरामध्ये तुळशी विवाह केला जात असेल किंवा केला नसेल तरी पण आपल्या घरामध्ये तुळस ही असतेच. तर उद्या आपल्याला काही उपाय व काही सेवा या करायच्या आहे. दिवाळी झाल्यानंतर तुळशी विवाहाची चाहूल लागते. यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांनी योगनिद्रेतून जागे होतात. हिंदू धर्मात कन्यादानाला महादानाच्या श्रेणीत स्थान देण्यात आले आहे. असे मानले जाते की जे लोक तुळशी विवाहाची परंपरा पाळतात त्यांना कन्यादानासारखेच फळ मिळते. तुळशी विवाह घराच्या अंगणात करावा, यासाठी सूर्यास्तानंतरची संध्याकाळची वेळ निवडा. असे मानले जाते की ज्या घरात शालिग्राम म्हणजेच भगवान विष्णूंशी तुळशी मातेचा विवाह केला जातो त्या घरात लक्ष्मीचा सदैव वास असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला फळ काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उद्या आहे तुळशी विवाह. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उद्या आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल जरूर टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या तुळशी विवाहाच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी आंघोळ करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच आंघोळ करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. या दिवशी आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच आणि तुमच्या घरामध्ये जर तुळस नसेल तर तुम्ही या दिवशी नवीन तुळस देखील खरेदी करू शकता. या दिवशी नवीन तुळस खरेदी करणे देखील अत्यंत शुभ मानले गेले आहे.
या दिवशी आपल्याला तुळशीजवळची जागा स्वच्छ करायची आहे. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच तुळशीजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. उद्या आपण सकाळी देखील तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि सायंकाळी देखील तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. जर पती पत्नीमध्ये मतभेद होत असतील, जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर त्या या दिवशी आपण दूर करू शकतो. तर या दिवशी तुमच्या जोडीदारासोबत मंगलाष्टकाचं पठण करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे आयुष्यात सकारात्मकता वाढते. या व्यतिरिक्त घरात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच आर्थिक समस्यांपासून देखील मुक्ती मिळते. जर तुम्ही अखंड सौभाग्याची प्रार्थना करत असाल किंवा पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर तुळशी विवाहाच्या दिवशी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह करा. या विवाहाला विधीनुसार संपन्न करा. यामुळे तुमच्या जीवनात सुखशांती टिकून राहील. आता या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि या कच्च्या दुधामध्ये आपल्याला केसर टाकायचं आहे आणि हे आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी मातेला गोड पान, खीर आणि फळे अर्पण करावी. या सर्व वस्तू विष्णूंना अर्पण करा आणि पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटून घ्या. तुळशी विवाहादरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करावा. तुळशी विवाहाच्या दिवशी दानकर्मेही अत्यंत शुभ मानले जातात. या दिवशी ब्राह्मणांना कपडे, फळे आणि मिठाई भेट द्यावी. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी राहते. तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तींना देखील या दिवशी दान करणे अत्यंत शुभ ठरेल. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्या उपायामुळे आपली जी काही इच्छा आहे, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती देखील पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे भगवान विष्णू व माता लक्ष्मी नक्कीच दूर करतील. तर यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हा धागा मिळून जाईल किंवा हा धागा मिळाला नाही तर आपण सफेद दोरा घेतला तरी पण चालेल. आपण सात सफेद दोरे एकत्र करायचे आहे आणि त्याचा एकच लांब सफेद दोरा आपल्याला बनवायचा आहे. आता हा दोरा बनवल्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्ही शुद्ध जल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि हा सफेद दोरा आपल्याला त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायचा आहे. पूर्ण दोऱ्याला हळद लागेल याची काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण तुळशीजवळ बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं. काळ्या रंगाचं आसन नसावं. तुळशीसमोर अगोदर दिवा प्रज्वलित करावा आणि हा दोरा आपण हातामध्ये घ्यायचा आहे.
आता या दोऱ्याला आपल्याला अकरा गाठी बांधायच्या आहे. पहिली गाठ बांधताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी नोकरी मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तुळशीजवळ सांगायचं आहे. आता ही एक गाठ मारून झाल्यानंतर परत आपण दुसरी गाठ मारायची आहे, परत आपली इच्छा ही सांगायची आहे. अशा प्रकारे आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करत अकरा वेळा आपली इच्छा तुळशीजवळ सांगायची आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपण हा जो काही दोरा आहे तो तुळशीला अर्पण करायचा आहे. तुळशीच्या जी काही जाड फांदी आहे त्या जाड फांदीला तुम्ही हा दोरा बांधायचा आहे. विशेषतः ज्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी हा उपाय जरूर करून बघावा. यामुळे आपले नोकरी व व्यवसायामधील अडचणी अडथळे दूर होतात, तसेच आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी करणे जर शक्य नसेल तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता यानंतर या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल. तर आपण एक वाटी भरून पाणी घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचे आहे. तुळशीपत्र थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजवून द्यायचे आहे, अगदी अर्धा तास किंवा एक तास भिजू दिली तरी पण चालेल. आणि हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे पाणी आपण शिंपडायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हे पाणी शिंपडत असतो तेव्हा देखील आपण ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच या दिवशी आपण तुळशीला सात प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.